नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असं भारूड म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हो, हिला कशाची पुरण पोळी, आहो हिला कशाची पुरण पोळी. ही सदा उकंडी लोळी, ही सदा उकंडी लोळी. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हो, हिला कशाची येणी फणी, अहो हिला कशाची येणी फणी. हिच्या पाठीवर नेहमीच गोणी, हिच्या पाठीवर नेहमीच गोणी. हरी नाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हरी नाम विसरली न गाढव कुंभाराची झाली. हो, एका जनार्दनी गाढवीन झाले, अहो एका जनार्दनी गाढवीन झाले. सद्गुरूला शरण गेले, सद्गुरूला शरण गेले. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हो, हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. हरिनाम विसरले न गाढव कुंभाराची झाली. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद.